राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार असून पुढचे 3 दिवस अतिवृष्टीचे असणार आहेत. त्यामुळे हवामान खात्याकडून महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला. हवामान तज्ज्ञांकडून आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील कोकण व घाट भागांमध्ये पाऊस चांगला सक्रिय होणार. मोठ्या प्रमाणात पाऊस कोकण व घाट भागांमध्ये पडणार आहे. तसेच विदर्भ व मराठवाडा भागांमध्ये पावसाचे प्रमाण वाढणार असल्याची शक्यता आहे. विदर्भ भागातही पावसाची तीव्रता वाढणार आहे. पुढचे 3 दिवस हे अतिवृष्टीचे असणार आहेत. अतिमुसळधार पाऊस महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांमध्ये पडणार आहे. त्यानंतर पुढील 7 दिवस वायव्य, मध्य पूर्व आणि ईशान्य भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मग कर्नाटक किनारपट्टीवरील काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. समुद्र सपाटीवरील कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्र कर्नाटक किनारपट्टीवर आहे. तसेच पश्चिम राजस्थान ते ईशान्य मध्य प्रदेशात वाऱ्याची चक्रीय स्थिती तयार झाली. ही चक्रीय वाऱ्याची स्थिती तयार झाल्यामुळे पावसाच्या वेगाला चांगलीच गती मिळणार. ही चक्रीय वाऱ्याची स्थिती निर्माण झाल्यामुळे मुसळधार पावसासोबतच चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांना निर्माण झाला. त्याचबरोबर कमी दाबाचं क्षेत्रही आणखी तीव्र झालं आहे. ईशान्य अरबी समुद्रापासून वायव्य बंगालच्या उपसागरापर्यंत ही कमी दाबाची पट्टी तयार झाली आहे. मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा इशारा यामुळे देण्यात आला. गेल्या 2 दिवसापासून पुणे शहरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली असून घाटमाथ्यावर जोरदार पाऊस पडत आहे. खडकवासला धरणातून विसर्ग वाढवण्यात आला. पुणे शहरामध्ये देखील अतिमुसळधार पाऊस पडताना दिसून येत आहे. पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पावसाच्या प्रमाणानुसार विसर्ग कमी जास्त केला जाणार असल्याची माहिती पाटबंधारे विभागाकडून देण्यात आली. त्याचबरोबर हवामान खात्याकडून पुणे जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला. महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांवर हे संकट मोठ्या प्रमाणात असणार असून 8 जिल्ह्यांमध्ये पुणे जिल्ह्याचाही समावेश होतो, कारण पुणे जिल्ह्यामध्ये देखील अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. पुढचे 3 दिवस पुणे जिल्ह्यासाठी अतिवृष्टीचे असणार आहेत, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात ही धरण पाणलोट क्षेत्रातून पुन्हा सततधार सुरू असल्यामुळे गंगापूर धरणातून विसर्ग वाढवण्यात आला. नाशिक जिल्ह्यामध्येही सतत मुसळधार पावसाची बरसात सुरूच राहणार आहे. नाशिक जिल्ह्यात ही पुढचे 3 दिवस पावसाची तीव्रता वाढणार आहे. आता गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आणि पिंपरी चिंचवड शहर व मावळ तालुक्याला पाणी पुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रातही पावसाची तीव्रता वाढली आहे. त्यामुळे धरणातील जलसाठ्यामध्ये मोठीच वाढ झालेली दिसून येत आहे. सध्या धरण 66.49% भरलं आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाने विश्रांती घेतली असून थोड्याफार प्रमाणात पाऊस महाराष्ट्रामध्ये पडताना दिसून येत होता, परंतु आत्ताच या पावसाची तीव्रता वाढणार आहे. अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र तीव्र झाल्यामुळे ते उत्तरेकडे सरकत असून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे.
यामुळेच हवामान खात्याकडून महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. या 8 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. आजपासून मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात सुरू होणार. ही पावसाची तीव्रता पुढचे 3 दिवस अशीच राहणार. पुढील 3 दिवस महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसणार. त्यानंतर पुढचे 7 दिवस मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. 8 जिल्ह्यांमध्ये या मुसळधार पावसाची बरसात पुढील 3 दिवस होणार आहे. त्यामुळेच हे 3 दिवस महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांसाठी धोक्याचे असणार आहेत. हवामान खात्याकडून या 8 जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर हवामान खात्याकडून या 8 जिल्ह्यांना रेड अलर्ट देखील देण्यात आला. घाटमाथ्यावर वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाल्यामुळे प्रचंड वादळी वारा देखील सुटण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. वाऱ्याच्या वेगामध्ये घरावरील पत्रे उडणं, झाडावरील फांद्या पडणं अशा बऱ्याच घटना घडू शकतात. अवकाळी पावसामुळे आधीच नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यामुळे आता वेळेआधीच नागरिकांना सतर्क करण्यात आलं आहे. पुढचे 3 दिवस धोक्याचे असणार आहेत, त्यामुळेच प्रशासनाकडून नागरिकांना सूचना देण्यात येत आहेत. त्याचबरोबर आपत्कालीन पथकेही सज्ज करण्यात आलेली आहेत. अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेल्या जिल्ह्यांमध्ये प्रशासनाकडून आपत्कालीन पथके सज्ज करण्यात आली. आज रात्रीपासून पावसाचा जोर वाढणार असून नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागेल. या 8 जिल्ह्यांमध्ये पुढील 3 दिवस अतिवृष्टीचे असणार आहेत. तर चला पाहूया की कोणत्या 8 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये कालपासून मुसळधार पावसाची बरसात सुरूच आहे, परंतु आज रायगड जिल्ह्यामधील पावसाचा जोर वाढणार असून अतिवृष्टीचा इशारा रायगड जिल्ह्याला देण्यात आला. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यामध्ये प्रचंड वाऱ्याचा वेग देखील असणार आहे. वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाल्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये देखील वादळ वारा सुटणार आहे. रायगड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. सातारा घाट परिसरामध्ये देखील मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. अतिवृष्टीचा इशारा सातारा जिल्ह्याला देखील देण्यात आला. मुसळधार पावसामुळे दरडी कोसळण्याची शक्यता असते, त्यामुळे घाट परिसरातील लोकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला. सातारा जिल्ह्यामधील घाट परिसरामध्ये अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला असून किनारपट्टी भागामध्ये पावसाचा वेग जास्त असणार आहे. नैऋत्य मोसमी पावसाच्या वाऱ्याचा वेग किनारपट्टी भागामध्ये जास्त असल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. आजपासून नाशिकमध्ये पुढचे 3 दिवस हे पावसाचे असणार आहेत. मुसळधार पाऊस पुढचे 3 दिवस नाशिक जिल्ह्यामध्ये पडणार आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यालाही अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार असून किनारपट्टीलगत असणाऱ्या भागातील लोकांना काळजी घेण्याचं सांगण्यात आलं. त्याचबरोबर मच्छीमारी करणाऱ्या लोकांना विशेष काळजी घेण्याचा आदेश सरकारकडून देण्यात आला. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील पावसाचा वेग आजपासून वाढणार असून पुढचे 3 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचे असणार आहेत. पुणे शहरामध्ये देखील मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. पुण्यामध्ये सध्या मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची बरसात होत आहे, परंतु पुढील 3 दिवस पुणे जिल्ह्यामध्ये हा पावसाचा वेग आणखीनच वाढणार आहे. नैऋत्य मोसमी पावसाचं वारं हे पुणे शहराकडे येणार असून पुणे शहरामध्ये अतिमुसळधार पावसाची बरसात होणार आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्याला देखील अतिवृष्टीचा रेड अलर्ट देण्यात आला. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तीव्र झाल्यामुळे पावसाची तीव्रता वाढलेली आहे. त्याचबरोबर मुंबई शहरातील वातावरण देखील पावसाला पोषक झालं आहे. त्यामुळे मुंबई शहरामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. त्यामध्ये मुंबई जिल्ह्याचाही समावेश आहे. मुंबईमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. कोल्हापूरमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. कोल्हापूरमध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून मुसळधार पावसाची बरसात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. कोकण किनारपट्टीलगत असणाऱ्या भागांमध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल, कारण पुढचे 3 दिवस हे कोल्हापूर जिल्ह्यासाठी देखील अतिवृष्टीचे असणार आहेत. 3 दिवस मुसळधार पावसाची शक्यता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वर्तवण्यात आली आहे. पुढचे 3 दिवस हे 8 जिल्ह्यांसाठी धोक्याचे असणार आहेत. पुढच्या 3 दिवसामध्ये या 8 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे हवामान खात्याकडून या 8 जिल्ह्यांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. या 8 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आल्यामुळे प्रशासनाकडून आपत्कालीन पथके सज्ज करण्यात आली.